Savlyachi janu savli या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की सगळेजण बिझनेस मीटिंगसाठी बसलेले असतात आणि त्यावेळेस तिथे सावली सारंगचा रुमाल घेऊन येते आणि सारंगला आवाज देते. सारंग जातो तेव्हा ती म्हणते की सॉरी हां, पण तुमचा रुमाल विसरला होता, आणि ती रुमाल देते. त्यावेळेस सारंग तिला म्हणतो की ए बस इथे. त्यावेळेस इकडे तिलोत्तमा लगेचच म्हणते, एक मिनिट सारंग, बिझनेस आणि फॅमिलीमध्ये फरक करता यायला हवा जो तुला येतो. त्यावेळेस सारंग म्हणतो की हो आई, पण मला सावली इथे हवी आहे, कारण ती एक कन्झ्युमर आहे. तिला बिझनेस करता येत नसेल पण ती ग्राहक आहे, एक स्त्री आहे. तिचा पॉईंट ऑफ व्ह्यू आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. असं म्हटल्यानंतर तिलोत्तमा आणि ऐश्वर्याचा चेहराच पडलेला असतो. त्यांना खूपच वाईट वाटत असतं सारंगच्या या बोलण्याचं. असं आपल्याला पाहायला भेटतं. तर असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.